व्हीनस कॉर्नर येथे के एम टी बसवर दगडफेक करणाऱ्या आरोपींना अटक. दिनांक चौदा जानेवारी रोजी कोल्हापूर येथील व्हीनस कॉर्नर सिग्नलजवळ काही अज्ञात तरुणांनी के एम टी बस क्रमांक एम एच शून्य नऊ सी व्ही शून्य चारशे अकरावर दगडफेक करून पंचवीस हजार रुपयांचं नुकसान केलं. याबाबत बस चालक प्रकाश झोरे यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला. घटनेची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली तपास पथकानं तांत्रिक माहिती संकलित केली. तपासादरम्यान मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी सायबर चौक येथे सापळा रचून अभिषेक घोडके राहणार राजारामपुरी, आसिफ नायकवडी राहणार इंगळी, ओंकार चौगले राहणार सायबर चौक आणि एका विधिक संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेतलाय. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. सदर प्रकरणी पुढील तपास शाहूपुरी पोलीस ठाणे करत असून तपास पथकात संतोष बर्गे, वैभव पाटील, प्रवीण पाटील, महेंद्र कोरवे आदींचा समावेश होता. या कामगिरीमुळे पोलिसांच्या तात्काळ कारवाईचं कौतुक होत आहे.